नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने नुकत्याच कांद्याच्या निर्यातीवर असलेले 20% निर्यात शुल्क रद्द करूनही कांद्याच्या दरात 400 ते 500 रुपयांनी मोठी घसरण पाहायला मिळत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सरासरी कांद्याला 1000 रुपयेपर्यंत दर मिळत आहे. या संदर्भात अधिक माहिती कांदा व्यापारी सादिक बागवान यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांनो, आज कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये भाव मिळाला. तर अकोल्यामध्ये कांद्याला कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1300 रुपये भाव मिळाला. तर मुंबई कांदा बटाटे मार्केटमध्ये कांद्याला कमीत कमी 900 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव मिळाला. तर साताऱ्यामध्ये कांद्याला कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये भाव मिळाला. सोलापूरमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1600 रुपये भाव मिळाला. धुळ्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1210 रुपये भाव मिळाला. अमरावती फळ आणि भाजीपालामध्ये आपल्याला लाल कांद्याला कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये भाव मिळाला. जळगावमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 375 रुपये तर जास्तीत जास्त 1177 रुपये भाव मिळाला. धाराशिवमध्ये लाल कांद्याला कमीत कमी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1400 रुपये भाव मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांदा बाजारभाव बातमीपत्र. अशाच प्रकारचे बाजारभाव, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.